नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्या महाराष्ट्र कारागृह विभागातील जो मुंबई डिव्हिजन हा विभाग आहे, तर या विभागाअंतर्गत जे भरती प्रक्रिया राबवली होती, कोणाची भरती प्रक्रिया, पोलीस कॉन्स्टेबल या पदासंदर्भात जी भरती प्रक्रिया राबवली होती, एकूण किती पदं होते हो या ठिकाणी? सातशे सतरा पदं होते. किती? सातशे सतरा पदं होते. तर या सातशे सतरा पदांसाठी भरती प्रक्रिया मागच्या काळामध्ये राबवण्यात आली होती. बघा, जवळजवळ या चारही डिव्हिजनपैकी जवळजवळ तिन्ही डिव्हिजनच्या ज्या अंतिम प्रक्रिया आहे ह्या पार पडलेल्या आहे. आता फक्त या ठिकाणी आपलं जे मुंबई कारागृह डिव्हिजन आहे किंवा मुंबई कारागृह विभाग आहे, या विभागाची भरती प्रक्रिया हे पार पडण्याची बाकी आहे. तर आता नुकतंच एक त्यांचं जे परिपत्रक आहे या मुलांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर हे परिपत्रक आपल्या हाती लागलेलं आहे. तर बघा बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, सातशे सतरा सातशे सतरा जागांसाठी हे भरती प्रक्रिया पार पडली होती. तर या निवड झालेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यांना बोलवत आहे. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, कारागृह शिपाई भरती प्रक्रिया सन दोन हजार बावीस ते तेवीस हेच आपली भरती प्रक्रिया. बघा, कारागृह उपमहानिरीक्षक दक्षिण विभाग भायखळा मुंबई, म्हणजेच आपलं जे मुंबई डिव्हिजन आहे या मुंबई डिव्हिजन अंतर्गत जे विद्यार्थी इथं सिलेक्ट झालेले आहेत, तर या विद्यार्थ्यांना बघा मेडिकलसाठी आणि जे कागदपत्र पत्र पडताळणी आहे या गोष्टीसाठी यांना बोलवलं आहे. बघा काय विषय आहे, कारागृह शिपाई भरती प्रक्रिया सन दोन हजार बावीस ते तेवीस. बघा विषयामध्ये खाली काय दिलेलं आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, शैक्षणिक पात्रता तपासणी व वैद्यकीय तपासणीकरता हजर राहण्याबाबत. बघा, शैक्षणिक पात्रता तपासणी म्हणजेच काय, जे तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरला, जे तुम्ही मूळ डॉक्युमेंट त्या ठिकाणी दिले होते, तर त्या मूळ डॉक्युमेंट चे ज्या प्रत आहे किंवा मूळ डॉक्युमेंट आहे हे सर्व घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. आणि हे पडताळणी झाल्यानंतर जे तुमचे डॉक्युमेंट आहे या डॉक्युमेंटची पडताळणी झाल्यानंतर लगेच तुमचं त्या ठिकाणी मेडिकल होणार आहे. आता बघा या ठिकाणी मेडिकल कुठं दिलेलं आहे याचा पण या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. कोण्या ठिकाणी तुमचं मेडिकल होईल, कोणतं ते रुग्णालय आहे, शासकीय रुग्णालय, त्याचा पण या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. बघा डायरेक्ट घेतो मी या ठिकाणी.
सदर तपासणी प्रक्रियेकरिता कारागृह उपमहानिरीक्षक दक्षिण विभाग दक्षिण विभाग Clare road D C B bank समोर भायखळा मुंबई आठ येथे स्वखर्चाने दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहायचे आहे. बघा, येणारी जे तुमची तीस तारीख आहे तर या तीस तारखेला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मूळ कागदपत्र घेऊन उपस्थित राहायचं आहे आणि मूळ कागदपत्र तिथं चेक झाल्यानंतर, त्यांची तपासणी झाल्यानंतर लगेच तुमचं त्या ठिकाणी मेडिकल होणार आहे. आणि मेडिकल झाल्यानंतर आता या ठिकाणी त्यांनी असं दिलेलं नाही आहे परिपत्रकामध्ये की तुम्हाला डायरेक्ट नियुक्ती लेटर मिळेल की काय, पण शक्यता तशीच आहे की तुम्हाला मेडिकल वगैरे झाल्यानंतर नियुक्ती लेटर हे मिळणार आहे अशी शक्यता आहे. बघा, पुढचं पुढचं आपण बघू या ठिकाणी काय दिलेलं आहे अजून. आता बरंच आहे त्याच्यामध्ये, काय काय आपल्याला डॉक्युमेंट लागतं काय काय नाही ते बघा. एकमध्ये दिलेलं आहे, सदर प्रक्रिया दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी असल्याने आपण न चुकता हजर राहावे. त्याचप्रमाणे तपासणी दरम्यान होणारा प्रवास खर्च तसेच राहण्याबाबतचा खर्च उमेदवाराने स्वतः करायचा आहे. त्याच्यानंतर सोबत शैक्षणिक सर्व आपले शैक्षणिक कागदपत्र, जातीविषयक प्रमाणपत्र, समांतर आरक्षणाची कागदपत्र मूळ प्रती लागतील, तसेच झेरॉक्स पण प्रत्येकी एक छायांकित प्रत पण त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. वैद्यकीय तपासणीकरता पाच पासपोर्ट आकाराचे फोटो सांगितलेले आहे. तसंच अंदाजित अंदाजित एक चौथा मुद्दा आहे हा, या ठिकाणी चौथा मुद्दा आहे. चौथा मुद्दा काय आहे, तपास वैद्यकीय तपासणी ही जे जे शासकीय रुग्णालय, बघा जे आपलं भायखळा डिव्हिजन आहे म्हणजे मुंबई डिव्हिजनचं भायखळा या ठिकाणी डी आय जी ऑफिसचं जे मुख्यालय आहे तर या मुख्यालयापासून हे जे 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 रुग्णालय आहे मुंबईचं हे जास्त लांब नाही आहे. तुम्ही चालत जरी गेले तर जास्तीत जास्त पंधरा पंधरा ते वीस मिनटाचा रस्ता त्या ठिकाणी आहे. आणि तसं तुम्ही रेल्वेनं पण जाऊ शकता, लोक लोकलने पण जाऊ शकता किंवा तुम्ही पायीही जाऊ शकता, जवळच आहे ते. तर ते जे जे रुग्णालय त्या ठिकाणी तुमची वैद्यकीय तपासणी होणार आहे. बघा, तर अशा प्रकारे या मुलांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. बघा, हेच डिव्हिजन आपलं बाकी होतं या उमेदवारां उमेदवारांना बोलवण्यासाठी हेच डिव्हिजन बाकी होतं. बाकीचे जे डिव्हिजन आहे यांचं सर्व या ठिकाणी प्रक्रिया वगैरे सर्व पार पडलेले आहे. एक त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर हेच असेल आपलं की त्यांच्या नियुक्त्या अंतिम नियुक्त्या बाकी आहे. त्यांचं पण मेडिकल आणि डॉक्युमेंट पडताळणी हे झालेली आहे, फक्त त्यांच्या अंतिम नियुक्त्या बाकी आहे. आता त्यांच्या अंतिम नियुक्त्या का बाकी आहे त्याला एक कारण आहे. त्यांचे जे चारित्र्य सर्टिफिकेट आहे, चारित्र्याबाबत बाबत जे आपल्याला सर्टिफिकेट सादर करावं लागतं तर ते सर्टिफिकेट त्यांचे सादर झालेले नाही. अर्ध्या उमेदवारांचे सादर झालेले आहे आणि काही उमेदवारांचे चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट हे हजर करण्याचे बाकी आहे. तर या सर्व प्रक्रियेमुळे त्यांची पण प्रक्रिया थोडी लटकलेली आपल्याला दिसते, त्या प्रक्रियेला थोडा विलंब झालेला दिसतो. तर आता या सिलेक्ट झालेल्या उमेदवारांना मुंबई डिव्हिजनच्या यांना बोलवलं तर मग आता एक खूप मोठा प्रश्न आहे. तो प्रश्न म्हटलं म्हणजे असा की वेटिंग, जे विद्यार्थी वेटिंगला आहे या वेटिंगवर असलेल्या विद्यार्थ्यांचं काय, तर यांना कधी बोलवणार? तर विद्यार्थी मित्रांनो, आता ही जे भरती प्रक्रिया पार पडणार आहे कोणती, आता हे जे विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांना किती तारखेला बोलवलेलं आहे, दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजता हजर राहायचं आहे यांना. तर हे सर्व प्रक्रिया पार पडल्यानंतर हे सर्व प्रक्रिया यांची पार पडल्यानंतर ज्यावेळेस तिथं काही विद्यार्थी गैरहजर राहतील, आता त्यांनी त्या परिपत्रकामध्ये उल्लेख केलेला आहे की जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तसेच वैद्यकीय तपासणीसाठी गैरहजर राहतील तर त्या विद्यार्थ्यांनी जर समजा त्याच्यातले काही विद्यार्थी बाहेर सिटी पोलीसमध्ये लागले असतील किंवा कोणी एस आर पी एफमध्ये लागले असतील किंवा अन्य ठिकाणी कुठे लागले असतील तर त्यांनी तसं लेखी स्वरूपामध्ये आम्हाला लिहून द्यायचं आहे असा सुद्धा उल्लेख या परिपत्रकामध्ये केलेला आहे. तर ते विद्यार्थी मग त्या ठिकाणी लिहून देतील. उदाहरणार्थ तिथं शंभर विद्यार्थी असतील वेटिंगला, उदाहरण घेतलं आपण हे, याच्यापेक्षा जास्त असू शकता. उदाहरणार्थ शंभर विद्यार्थी असतील तर त्या ठिका ठिकाणी ते गैरहजर राहतील. मग गैरहजर रा राहिल्या कारणामुळे ते तिथं लिहून देतील की आमची सदर या या ठिकाणी नियुक्ती झाली आहे, त्याच्यामुळे आम्ही हे जे पद आहे या पदाला स्वीकारत नाही आहे, तर तसं आम्ही इथं लिहून देत आहे. मग हे लिहून दिल्यानंतर ते तेवढे उमेदवार त्या ठिकाणी खाली होतील. मग जे वेटिंगवर उमेदवार आहे त्या तेवढ्या उमेदवारापासून तर शंभरपर्यंत, हे उदाहरण घेतलेलं आहे आपण, त्या तेवढ्या उमेदवारापासून तर शंभरपर्यंत उमेदवार हे सर्व मग वेटिंगला बोलवले जातील. तर ही जी प्रक्रिया आहे आता ही प्रक्रिया पूर्ण फास्ट होणार आहे. म्हणून वेटिंगवर जे विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांनी आता घाबरून जाण्यासारखं याच्यामध्ये काही आहे नाही, घाबरून जाऊ नका, निश्चितच तुम्हाला आता लवकर बोलवणार आहे. तर ही एक अपडेट होती. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.